Prashant Kishor आणि शरद पवारांच्या भेटीवर छगन भुजबळांनी प्रतिक्रिया दिली. Prashant Kishor यांचे राजकीय सल्ले पक्षांना यश देणारे असतात. त्यांनी काही सल्ला दिला असेल तर पवार नक्की ऐकतील असं भुजबळ म्हणाले.
वेगवेगळ्या निवडणुकांमध्ये वेगवेगळ्या राज्यांना, केंद्रांना त्यांनी सल्ले दिलेले आहेत, मदत दिलेली आहे आणि त्याच्यामध्ये त्या मार्गाने गेल्यानंतर यशसुद्धा आलेलं आहे. त्यामुळे नक्कीच त्यांचा निश्चितपणे जे आहे निवडणूक कार्यक्रमाचा जो एक हातखंडा आहे तो त्यांच्यापाशी आहे असं म्हणणं काही हरकत नाही. परंतु ते नक्की काय कशासाठी ते भेटायला आले होते पवार साहेबांना याची मला काही कल्पना नाही. परंतु त्यांनी जर काही सल्ला दिला तर साहेब नक्कीच त्याचा विचार करणार.
अजित पवारांची प्रतिक्रिया आपण ऐकली. ते असं म्हणाले की खूप जण शरद पवारांना भेटायला येतात, तसे Prashant Kishor भेटायला आले असतील. Chhagan Bhujbal मात्र म्हणतायत की Prashant Kishor यांचे सल्ले हे कायम राजकारणामध्ये महत्त्वाचे ठरलेले आहेत. व्यंकटेश केसरी राजकीय विश्लेषक आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. व्यंकटेश सर, Prashant Kishor आज भेटायला गेलेले होते Sharad Pawar यांना, तुम्ही याचं कसं विश्लेषण कराल? It's about Rashtrawadi Congress का अजून काही अंदाज आहेत?
असे की राष्ट्रवादी काँग्रेसला Prashant Kishor यांच्या मदतीची गरज वाटत नाही, कारण त्यांच्याकडे स्वतःची स्वतःची लिडरशिप आहे.
हम्म. हो
फर्स्ट सेकंड थर्ड लाईन त्यांच्याकडे आहे आणि पार्टीची ताकद आहे. आणि महाराष्ट्रामध्ये गेल्या पंधरा वीस वर्षापासून जे कोएलिशन आघाड्यांचं सरकार चालू आहे त्यामध्ये राष्ट्रवादीने स्वतःचा एक स्पेस क्रिएट केलेला आहे.
बरोबर. हम्म.
ते कुणाचा मेसेज घेऊन गेले, ममता बॅनर्जीचा मेसेज घेऊन आले असं म्हटलं तर ते फार पटणार नाही, कारण Sharad Pawar आणि ममता बॅनर्जी हे डायरेक्ट त्यांचे परस्पर म्हणजे संभाषण असतात, संपर्क असतो, राजकारण त्यांना माहिती असतं, त्यामुळे ते वाटत नाही. त्यांना महाराष्ट्रात मला असं वाटतं Prashant Kishor यांना महाराष्ट्रात काहीतरी रोल पाहिजे आणि त्या दृष्टीने त्यांना शिवसेना जवळची वाटते. कारण हे तीन आघाडी, हे तीन पक्षाचं जे महाविकास आघाडी आहे त्या असं म्हट असं जर त्यांना जर पुढचं लोकसभा आणि विधानसभा एकत्र लढायचं असेल तर याच्यामध्ये सीट वाटप हा वेगळा भाग आहे, परंतु सुप्रीमसी कुठली पार्टी सुप्रीम होणार याचं पुढे वाद होऊ शकतात.
हो. हम्म.
तर ते
सुप्रीमसी आणि व्यंकटेश सर समन्वय याबाबत सुद्धा गरज वाटेल?
समन्वयासाठी नाही, समन्वयासाठी स्वतः Sharad Pawar, उद्धव ठाकरे हे खंबीर आहेत.
बर.
समन्वयाचा प्रश्न नाही आहे. या तीन पक्षात मोठा पक्ष कोणता याच्यामध्ये स्पर्धा निर्माण होईल, त्यावरून पुढचे राजकीय आणि सत्तेचे गणित मांडले जातील.
हम्म. हम्म.
तर कदाचित माइंड जाणून घेण्यासाठी, मन समजून घेण्यासाठी असेल. आणि मला वाटतं ते शिवसेनेकडनंच आले असावेत. म्हणजे शिवसेना बोलतील का नाही माहीत नाही, परंतु याच्यामध्ये काँग्रेसला त्यांची तशी गरज नाही आहे महाराष्ट्रामध्ये, राष्ट्रवादीला नाही आहे.
हम्म हम्म
शिवसेनेला शिवसेनेचं एकीकडे त्यांचं हिंदुत्व आहे, दुसरीकडे त्यांचा मराठी बाणा आहे आणि तिसरीकडे या तीन पक्षामध्ये आपण श्रेष्ठ कसं, म्हणजे आज आज त्यांच्यामध्ये आणि राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फक्त दोन आमदारांचा फरक आहे, पण पुढे हे कसं ऍडजस्ट करणार आणि ह्या पुढच्या खेळी आहेत.
अगदी.
कदाचित तो समजून घेण्याचा भाग असेल. राष्ट्रीय राजकारणाचं म्हणत असेल तर स्वतः Sharad Pawar हे लोकसभेत विरोधी पक्षात राहिले होते, त्यांचे अनेक पक्षांशी व्यक्तिगत संबंध आहेत, त्यांचं आकलनही वेगळं आहे.
नक्की
तर म्हणजे राजकीय आकलन ते काही Prashant Kishor यांच्यावरती अवलंबून राहतील असं वाटत नाही. परंतु हे खरं आहे, प्रशांत किशोरनी पश्चिम बंगालची निवडणूक झाल्यानंतर मी आता या सक्रियपणे याच्यातून बाहेर येणार असं म्हणाले होते, परंतु ते येणार नाही.
अगदी.
म्हणजे राजकीय गोटात अशी चर्चा आहे की एक तर ते काम करतील कुठल्याही राजकीय पक्षाचं किंवा स्वतःचा राजकीय पक्ष स्थापन करतील. ते काही अकॅडमिक एन जी ओ वगैरे चालवणारं प्रकरण नाहीये प्रकरण नाहीये.
नक्की नक्की बरोबर.
काय
व्यंकटेश सर, पुन्हा एकदा तुमच्याशी बोलते. धर्मेंद्र जोरे, राजकीय संपादक मिड डेचे आपल्याबरोबर जोडले गेलेले आहेत. धर्मेंद्रजी, तुमचे काय आडाखे आहेत? Prashant Kishor शरद पवारांना भेटून गेले, महाराष्ट्रामध्ये एक चांगली जागा त्यांना हवी आहे किंवा सक्रिय राजकारणामध्ये त्यांना यायचंय म्हणून हा त्यांचा प्रयत्न आहे?
प्रशांत किशोरांना जागा हवी आहे की नाही याबद्दल सांगता येणार नाही, कारण त्यांनी ही पॉलिटिकल स्पेस असं म्हटलं नव्हतं, त्यांनी मी ही स्पेस सोडणार असं त्यांनी म्हटलं होतं. याचा अर्थ त्यांची जी संस्था आहे I P A C, त्यातला ऍक्टिव्ह रोल ते सोडणार आहे तसं त्यांनी बंगालच्या थम्पिंग विक्ट्रीनंतर, म्हणजे दणदणीत विजयानंतर असं जाहीर केलं होतं.
हो, म्हटलं होतं. हम्म हम्म
आणि त्यात एक त्यांचा उद्देश होता की त्यांनी अमित शहांना जे चॅलेंज दिलं होतं की तुम्ही नाही जिंकणार, तुम्ही शंभरच्या वर जाणार नाही, ते त्यांनी प्रूव्ह करून दाखवलं. आणि त्या विक्ट्रीमध्ये ज्या ज्या लोकांनी पाठिंबा दिलेला होता त्यापैकी एक Sharad Pawar होते. आणि एन सी बी कडनं अशी माहिती येते आहे की Prashant Kishor यांना ज्या ज्या व्यक्ती, ज्या ज्या जे जे पक्षप्रमुख आहेत त्यांनी ममता बॅनर्जींना पाठिंबा दिला होता त्यांना भेटायचं होतं, त्यांना धन्यवाद द्यायचे होते, ते एक कारण. आणि ते असताना जेव्हा महाराष्ट्रामध्ये असा एक एक्सेप्शनल जो अनफोर्सिंग असा एक ॲक्सिस तयार झालेला आहे जे कधी होणार नव्हतं किंवा होईल अशी लोकांना <clears throat> guarantee नव्हती किंवा शाश्वती नव्हती, असं एक सरकार आता अस्तित्वामध्ये आहे. अस्तित्वामध्ये असताना त्याला वेळोवेळी हे धक्के लागतायत का असा एक लोकांचा समज होतो, पॉलिटिकल सर्कल्समध्ये असा, कॉरिडॉर्समध्ये असा समज होतो. मग ते करता करता यांना डॅमेज कंट्रोल करायला लागतं. जसं काल पवारांनी आपल्या भाषणामध्ये वर्धापन दिनाच्या दिवशी काल सांगितलं ज्या पद्धतीने, ते मी रिपीट करणार नाही.
नक्की हम्म हम्म
त्या आधीची पी एम सी एम यांची मिटिंग, नंतर <clears throat> बऱ्याच अशा मिटिंग या गेल्या आठवड्याभरात झालेल्या आपल्याला दिसतील.
बरोबर.
तर या सगळ्या पार्श्वभूमीवर ही मिटिंग झालेली असेल असं मला वाटत नाही, कारण हे आधीच ठरलेलं असेल.
हम्म हम्म हम्म
मात्र आधी ठरलेलं असताना सुद्धा, आणि ही जी तीन तासाची एक मिटिंग होते ज्यामध्ये रोहित पवार, सुप्रिया सुळे, Sharad Pawar आणि प्रशांत किशोर हे सगळे लंचवरती बसून जेव्हा तीन तास वेळ घालवतात तेव्हा तो काही फक्त <clears throat> monsoon असं काही डिस्कशन होणार नाही. हमखास पवारांची एक शैली आहे की ते लोकांकडून माहिती घेत असतात, ते शिकण्याचा प्रयत्न करत असतात.
नक्की
ते प्रशांत किशोरकडून आज जरूर त्यांना काही शिकायला मिळालं असेल, त्यांनी माहिती घेतली असेल.
नक्की. पण धर्मेंद्रजी, या भेटीचे पडसाद राज्याच्या राजकारणात की केंद्राच्या राजकारणात उमटलेले बघायला मिळतील असं वाटतं?
ते मी सांगतो ना ते मी सांगतो ना की एक दोन अँगल्सने आपण याच्यामध्ये विचार केला पाहिजे.
हम्म
एक, पवारांनी राष्ट्रीय स्तरावरती हाती घेतलेली मोहीम, ज्याचं एक त्यांनी सक्सेसफुल एक फॉर्म्युला महाराष्ट्रामध्ये दिला, जी प्रादेशिक पक्ष आणि एक राष्ट्रीय पक्ष एकत्र घेऊन त्यांनी इथे बीजेपीला थांबवलं. त्याच पद्धतीने राष्ट्रीय स्तरावर दोन हजार चोवीस पर्यंत, चोवीसच्या आधी असं काही करता येईल का, आणि त्या दृष्टीने त्यांचे प्रयत्न चालू आहेत की एक त्यांना एक बघा, एक तुम्हाला जर काही विकायचं असेल तर तुमच्या शोरूममध्ये एक असं एक काहीतरी असायला पाहिजे.
हम्म हम्म हम्म
तर ही जी शोरूम आहे, महाराष्ट्र ही शोरूम आहे, या शोरूममध्ये मधला जो माल आहे तो किती टिकाऊ आहे याच्यावरती आता ते ठरेल.
नक्की हां
आणि हे करत असतानाच पवारांना एक एक त्यांनी आता ठरवलेलं असेल, काल त्यांनी उद्धव ठाकरेंना सुद्धा त्यांच्या वडिलांची आठवण करून सांगितलं की परिणामांची चिंता करायची नसते.
नक्की
म्हणजे वडिलांनी त्यावेळी इंदिरा गांधींचा पराभव झालेला असताना, त्या अगदी नेस्तनाबूत झालेला असताना त्यांना पाठिंबा जाहीर केला आणि सेनेनी निवडणूक त्यावेळी लढल्या नाही.
नक्की
तर यावेळी अशा स्थितीमध्ये जेव्हा तुम्ही एका पॉवरफुल याच्यामध्ये असता, तुम्हाला लोकांचा पाठिंबा असतो, तुम्हाला विश्वास असतो, तेव्हा परिणामांची चिंता करायची नसते आणि जो <clears throat> एक एक रोल ठरवला आहे तो रोल सोडायचा नसतो.
नक्की नक्की
तर त्या पद्धतीने ते आता आणखी एक याच्यामध्ये प्रशांत किशोर यांचं असोसिएशन सेनेसोबत सुद्धा राहिलेलं आहे.
बरोबर. खरंय.
त्यांनी मागील वेळी सेनेला आपल्या अनालिटिकल फर्मचा हे करून दिला आहे.
नक्की
त्यांनी बऱ्याच शोध, संशोधन आणि स्ट्रॅटेजी तयार करून <clears throat> त्यांनी सेनेला मदत केलेली आहे प्रोफेशनल स्तरावर. तर ही प्रोफेशनल स्तरावर जी मदत ही वेगळ्या पद्धतीने, आणि त्यांचा पण रोल आहे. आणि प्रशांत किशोरांना सुद्धा बीजेपीबद्दल बीजेपीबद्दल फार प्रेम आहे असं नाही, त्यांचं प्रेम ते कधीच त्यांचा काय म्हणतात त्याला ब्रेकअप आधीच झालेला आहे. त्यामुळे त्यांचा सगळ्यात मोठा विजय असेल ज्यावेळी प्रशांत किशोर हे बीजेपीच्या विरुद्ध राष्ट्रीय स्तरावरती एक मोठी आघाडी निर्माण करण्यामध्ये त्यांचा रोल असेल आणि ती आघाडी कितपत यशस्वी ठरते या येत्या दोन तीन वर्षात आणि दोन हजार चोवीस मध्ये जेव्हा इलेक्शन्स होतील त्यावेळी प्रशांत किशोर हा एक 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 संस्था जी आहे, एक व्यक्ती आणि एक संस्था आहे, त्या संस्थेचं अधिक महत्व वाढलेलं दिसेल.
हम्म हम्म
आणि आणि जसं या आधी बऱ्याच ठिकाणी मी ऐकतोय की पूर्वी इंटरनल जे पक्षांचे जे ते असायचे ते स्ट्रॅटेजी ठरवायचे, पण गेल्या काही सात आठ वर्षाची बाहेरची वेस्टर्न कंट्रीजमधली इकडची एक independent poll management, election management करणारी टीम असते, ते अगदी न्यूट्रल पद्धतीने तुमच्या चुका दाखवून देतात, तुमचे फायदे कुठे आहेत, disadvantage, advantage, advantages, pros, cons, याचा सगळा सायंटिफिक असा अभ्यास करून ते तुम्हाला ते रिपोर्ट देत असतात, तुम्हाला ते सांगत असतात की तुम्हाला हे केलं पाहिजे, इथे उमेदवार दिला पाहिजे, असं आहे, असं आहे, असं आहे, असं आहे, असं आहे. तर त्या पद्धतीने आता हे सगळं सात आठ वर्षात व्हायला लागलं. तर या पद्धतीचा <clears throat> फायदा बीजेपीला फार झालेला आहे. प्रशांत किशोरांनी त्यांचं नॉर्थ झालं म्हणजे युपी झालं, त्यांनी पूर्व भारताची दिशा बंगाल जिंकली, ते साऊथमध्ये जिंकले, तामिळनाडू झालं, नंतर वाय एस आरांच्या मुलाला त्यांनी विजय मिळवून दिला. आता राहिला आहे भारताचा पश्चिम किनारा म्हणजे महाराष्ट्र आणि गुजरात. तर या ठिकाणी या ठिकाणी हे झालं की त्यांचा एक जो म्हणतात ना त्याला चतुष्कोन, चतुष्कोन पूर्ण होईल जेव्हा महाराष्ट्रामधून एक काय म्हणतात त्याला एक नॅशनल मुवमेंट, जसं जनता पक्षाची स्थापना त्यावेळी झाली होती इमर्जन्सीच्या वेळी पंच्याहत्तरला ते सत्तेत आले, त्याच पद्धतीचा पवारांचा एक प्रयोग करण्याची एक मानसिकता अशी दिसते आणि त्या मानसिकतेला त्यांच्याच भाषेमध्ये त्यांना अशी भूमिका घ्यायची आणि त्या भूमिकेला यशस्वी करण्यासाठी त्यांना बरेच लोकांची मदत लागणार आहे आणि बऱ्याच लोकांचे सल्ले लागतील.
नक्की नक्की धर्मेंद्रजी धर्मेंद्रजी विनंती करते आपण असेच सोबत राहा.
आणि या स्थितीला
आपल्याबरोबर Prashant Kishor यांच्या भेटी संदर्भात आपण बोलतोय आणि आपल्याबरोबर व्यंकटेश केसरी सुद्धा आहेत. व्यंकटेश सर, तुम्हाला पुढचा प्रश्न आहे, उद्धव ठाकरे आणि मोदी यांची जी भेट झाली या भेटीनंतरची ही भेट अशी किनार आहे का किंवा अशा अँगलनी विचार करायला हवा का?
असं आहे की त्यात अनेक प्रश्न आहेत. म्हणजे उद्धव ठाकरे आणि मोदी यांची भेट झाली, त्याच्यानंतर उद्धव ठाकरे असं म्हणाले की आम्ही वेगळ्या पक्षात असले तरी आम्ही नातं टिकवून आहोत. ते नातं म्हणजे नेमकं काय आहे हे उद्धव ठाकरे यांनी स्पष्ट केले नाही आणि पंतप्रधानांनी स्पष्ट केले नाही. महाराष्ट्रातले तीन पक्षाचं आघाडीचं सरकार जर मोदींनी ठरवलं असतं तर आलंच नसतं अस्तित्वात. मोदी म्हणजे बीजेपी आणि शिवसेने एकत्र बसून प्रॉब्लेम सॉल्व्ह केले असते, पण ते झालं नाही. Prashant Kishor जे सध्या सगळीकडे फिरतात, मला वाटतं त्यांच्याकडे निवडणुकी जिंकण्याचं तंत्र आणि मंत्र अवगत आहे. सर्व राजकीय पक्षातली जी यंग जनरेशन आहे, तरुण जी पिढी आहे, त्यांना या तंत्र आणि मंत्राचं आकर्षण आहे. पण जुन्या पिढीचे राजकारण वेगळं होतं, सोशल मीडिया नव्हता, पर्सनल कॉन्टॅक्ट होते, इलेक्शन बदलत गेले.
महाराष्ट्रापुरतं जर विचार केला तर एकोणीसशे पंच्याण्णव पासून महाराष्ट्रामध्ये आघाड्यांचं सरकार आहे, कुठल्याही एका पक्षाला बहुमत नाही आहे. आज बीजेपी जरी भली म्हणत असली की दोन हजार एकोणीस साली आमची ताकद होती आणि आम्ही स्वबळावर आम्ही येऊ शकलो असतो, प्रश्न असा आहे की बीजेपी स्वबळावरती का जात नाही? कारण त्यांना माहिती आहे कुठे ना कुठे तर ते स्वबळावरती पॅन महाराष्ट्र पार्टी होऊ शकत नाही म्हणून. कारण एकीकडे वेगळ्या विदर्भाचा मुद्दा घ्यायचा, दुसरीकडे हिंदू हिंदुत्व घ्यायचं, तिसरीकडे मराठी का नॉन मराठी नाही वगैरे असं घ्यायचं.
हम्म हम्म
आणि महत्वाचं म्हणजे एक जनसामान्यातून आलेला चेहरा लागतो, तो चेहरा नसल्यामुळे अनेक गोष्टी भाजपच्या काही मर्यादेत, काही प्लस आणि काही मायनस पॉईंट आहेत. परंतु सर्व राजकीय पक्षातल्या तरुण लोकांना Prashant Kishor यांचं आकर्षण आहे. Prashant Kishor हे फेस होऊ शकत नाहीत, मॅनेजर होऊ शकतात. म्हणजे ममता बॅनर्जीच्या विजयामध्ये त्यांचा वाटा किती, ऐंशी टक्के आहे का साठ टक्के आहे की पन्नास टक्के आहे का चाळीस टक्के हे कळायचं आहे. त्यांनी एक भूमिका तयार केली होती, फीडबॅक दिला होता, पण फेस ममता बॅनर्जी होता. तसंच आंध्रमध्ये वाय एस जगनमोहन रेड्डी ही मेहनत केली होती, यांनी त्यांना दिशा दिली.
हम्म हम्म
त्यामुळे Prashant Kishor हे एक रहस्यमय प्रकरण आहे भारतीय राजकारणात अलीकडच्या काळामध्ये, जसं तंत्र आणि मंत्र उगवलं.
हम्म हम्म
म्हणजे त्यांनी दोन हजार चौदा साली मोदीवर काम केलं, नंतर जनता दल यू मध्ये ते आले, युनायटेडमध्ये, ते अमित शहाच्या सांगण्यावरून आले. म्हणजे त्यांची पूर्णपणे नाळ तुटली का भाजपशी माहिती नाही आहे. नंतर त्यांनी शिवसेना पकडली. शिवसेना बाळासाहेब ठाकरे यांच्या वेळेची वेगळी होती, उद्धव ठाकरे यांच्या वेळेसची वेगळी आहे, आणि आदित्य ठाकरे उद्या घेतल्यानंतर ती वेगळी राहणार आहे.
हो, वेगळी आहे. हम्म
कारण पहिल्यांदा मराठी, नंतर हिंदुत्व, आणि आता पुढचं काय त्यांची भूमिका ही गुलदस्ताच आहे, लोकांना माहिती नाही आहे.
हम्म हम्म
त्यामुळं काही काही ग्रे एरियाज आहेत भारतीय राजकारणातले, ते ग्रे एरिया ते टॅप करण्याचा प्रयत्न करतात असं दिसतंय. परंतु एक गोष्ट आहे इंटरेस्टिंग आहे, ती बातमी Prashant Kishor शरद पवारांना भेटणं ही बातमी होती. तर त्यामुळं याच्यामध्ये म्हणजे मोदी आणि उद्धव ठाकरे यांची भेट, Sharad Pawar त्यांच्याकडनं समजून घेतात का ते शरद पवारांना समजून घेतात, हे काही काळानंतर आपल्याला समजून येईल.
नक्की
परंतु हे सर्व हे सगळं हे थोडंसं गुंतागुंतीचं, थोडंसं उत्कंठापूर्वक, थोडंसं मनोरंजक असं काहीतरी आहे.
नक्की. व्यंकटेश सर, पुन्हा बोलूया. धर्मेंद्र जोरे, राजकीय संपादक मिड डेचे आपल्यासोबत आहेतच. धर्मेंद्रजी, तुम्हाला असं वाटतं की महाराष्ट्रातलं जे राजकारण आहे, तीन पक्षांची जी आत्ता सत्ता आहे, या सगळ्यामध्ये Prashant Kishor एक महत्त्वाची भूमिका बजावू शकतात? या पाच वर्षांसाठी सरकार टिकायला जरी मदत नसली तरी पुढची वाटचाल या तीन पक्षांची, या अनुषंगाने Prashant Kishor रोल अदा करू शकतात?
त्यामध्ये आपल्याला दोन स्तरावरती विचार केला पाहिजे. एक तर Prashant Kishor जर त्यांना कुणाला कोणत्या पार्टीला एंगेज करायचं असेल तर ते एनसीपी साठी काम करतील की शिवसेनेसाठी, कारण शिवसेनेसाठी त्यांनी ऑलरेडी काम केलेलं आहे.
हम्म बरोबर.
आता राष्ट्रवादीसाठी काम करतील की राष्ट्रवादी आणि शिवसेना या दोघांनी एकत्र आल्यानंतर त्या दोघांसाठी एकत्र काम करतात.
हम्म
त्याच्यामध्ये काँग्रेस असेलच, काँग्रेस असेल असेलच म्हणजे आता आहे, ते नंतर असेल की नाही याची माहिती आपल्याला नंतर कळेल जेव्हा जसे जसे महिने जातील तसे. पण यात एक माझ्या दृष्टीने एक महत्वाची गोष्ट ही आहे की हा जो एक्सपेरिमेंट आहे हा एक्सपेरिमेंट पुढे न्यायला एक जो कन्व्हिन्सिंग एक डेटा लागतो, किंवा जसं आता या आधीचे जे आपले सिनियर होते त्यांनी ज्या पद्धतीने, की मी पण तिथेच तुम्ही जेव्हा मला थांबवलं तेव्हा मी हेच तुम्हाला सांगणार होतो की जी यंग जनरेशन आहे जी डेटामध्ये विश्वास ठेवते, कारण फॅक्ट्स ह्या काही खोट्या बोलत नसतात, कागदावरती जे असतं ते काही त्याच्यावरती बऱ्याचदा बरीच स्ट्रॅटेजी, खूप साऱ्या गोष्टी त्याच्यावरती डिपेंड करतात. तर या सगळ्या गोष्टींसाठी एक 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 संस्था लागते, एक एक क्रेडिबल एक संस्था लागते आणि एक क्रेडिबल संस्थेचा तो एक फेस आहे Prashant Kishor. जर त्यांनी या एक्सपेरिमेंटमध्ये पुन्हा एक कॅटलिस्ट होऊन याला पुढे न्यायचा जर चंग बांधला असेल आणि तो चंग बांधण्यासाठी जर Sharad Pawar आणि शिवसेना हे एकत्र किंवा मग या दोघांपैकी एक, कारण या दोघांनाही पुढच्या इलेक्शन्समध्ये, मी असेंब्लीचं बोलतोय, आपल्या विधानसभेचं
हम्म हम्म हो हो
नंबर वन व्हायचं आहे, बरोबर आहे.
हम्म हम्म हम्म
जर जर हीच अरेंजमेंट पुढे जायची असेल तर रेस जी आहे नंबर वन साठी, प्रथम क्रमांकासाठी, ही शिवसेना आणि राष्ट्रवादीमध्ये आहे. कारण राष्ट्रवादीचाही मुख्यमंत्री अजूनपर्यंत झालेला नाही.
नक्की.
त्यांनी आता शिवसेनेचा मुख्यमंत्री करण्यात त्यांनी पुढाकार घेतला पवारांनी, पण पंधरा वर्ष होऊन जातील. जर हे पाच वर्ष राहिलं सरकार तर वीस वर्ष राष्ट्रवादी ही महाराष्ट्राच्या सत्तेमध्ये असेल मुख्यमंत्री पदाविना. मग वीस वर्ष झाल्यानंतर त्या पक्षाला वाटणार नाही का की आपला पण मुख्यमंत्री व्हावा आणि लोकसभेमध्ये जास्तीत जास्त आपले खासदार जावे, कारण काँग्रेसची हालत आपल्याला माहित आहे गेल्या दोन इलेक्शन्स मधली, त्यापेक्षा चारशे पट पाचशे पट अशा जागा राष्ट्रवादीने काढल्या. म्हणजे यांची एक आहे तर त्यांच्या सात आहेत, आठ आहेत, पाच आहेत, चार आहेत, या पद्धतीने त्यांचा परफॉर्मन्स आहे. जर वरती लोकसभेमध्ये जर यांना स्टेक वाढवायची असतील तर मला वाटते ही जी येणारी जी निवडणूक आहे लोकसभेची ही पण फार महत्वाची असणार आहे राष्ट्रवादीसाठी आणि सेनेसाठी सुद्धा, कारण सेना ही नंबर दोनचा नंबर दोनचा पक्ष आहे आता एनडीए मध्ये, सॉरी एनडीए मध्ये असताना, ज्यांच्याकडे बीजेपी नंतर म्हणजे बीजेपी नंतर सगळ्यात जास्त
नक्कीच नक्कीच. अर्थात वोट पर्सेंटेज सगळ्यात, हां, बीजेपी म्हणजे एनडीए बद्दल बोलायचं झालं तर बीजेपी नंतर वोट पर्सेंटेज जास्त असलेलं असं म्हणायचंय.
त्यावेळी जेव्हा एनडीए मध्ये होते तेव्हा तेव्हा दोन नंबरला काँग्रेस होती, तीन नंबरला सेना होती.
नक्कीच नक्कीच
म्हणजे सेनेतही तोच एक स्पर्धा असते, सेना आणि एनसीपी मध्येच ही स्पर्धा आहे. तर या स्पर्धेला पुढे नेण्यासाठी Prashant Kishor किती मदत करू शकतात याच्यावरती आता हे या मीटिंग नंतर आपलं खरं आज जर ते ठरलं असेल ठरलं असेल म्हणजे त्या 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 दिशेने जर यांची बोलणी झाली असतील तर.
नक्की हे हे खरंय. तर बरोबर आपण सविस्तर बोलूया. धर्मेंद्र जोरे आणि व्यंकटेश केसरी आपल्या सोबत आहेत. ब्रेकची वेळ झाली आहे, एक छोटासा ब्रेक घेऊ, लगेच भेटूया. पहा फक्त News eighteen Lokmat.